हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे अतिशय पौष्टिक रेसिपी, पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये बनवली जाणारी खास रेसिपी. तर आपल्याला लागणारं साहित्य, एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे, तर ही सालीसकट मुगाची डाळ आहे. अर्धी वाटी मी मसूर डाळ घेतलेली आहे. तर बघू शकताय, मसूर डाळ घेतल्याच्या नंतर आपल्याला घ्यायचं आहे मुगाची डाळ. तर ही मुगाची डाळ याला साल नसलेली मुगाची डाळ आहे. तर ही अर्धी वाटी मुगाची डाळ. मुगाची डाळ घेतल्याच्या नंतर आपल्याला घ्यायचं आहे उडदाची डाळ. तर उडदाची डाळ पण अर्धी वाटीच आहे. तर बघू शकता ही उडदाची डाळ याला साली सकट, याला साल नसलेली उडदाची डाळ आहे. तुमच्याकडं साल असलेली पण तुम्ही टाकू शकताय. आता हे 2-3 डाळी व्यवस्थित याला मिक्स करायचं आणि व्यवस्थित याला स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर याला मी स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा आता हे धुवून घेते. अतिशय पौष्टिक हे वडे आहेत आणि कधीही तुम्ही बनवू शकताय. पंधरवाड्यातच काय, तुम्ही अधूनमधून कधीही हे वडे बनवू शकताय. चवदार असे वडे, कुरकुरीत वडे तयार होतात. तर आता मी याला स्वच्छ डाळ धुतल्याच्या नंतर याला 2 तास भिजत ठेवायचं आहे आणि 2 तासाच्या नंतर बघू शकताय डाळ व्यवस्थित आता भिजलेली आहे. पूर्ण डाळी चांगल्या एकदम व्यवस्थित भिजलेल्या आहेत ह्या. आता ही भिजलेली डाळ आपल्याला पाणी न घालता आता मिक्सरला याची भरड काढायची आहे. अजिबात मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं नाही. तर पाणी न घालता आपल्याला याची भरड काढायची आहे. एकदम याची बारीक पेस्ट न करता व्यवस्थित आता याची भरड काढून घेऊया. आता हे मिक्सरला फिरून घेऊया. तर याच्यामध्ये मी मिरची लसूण काहीही घातलेलं नाही, डाळच नुसती आपल्याला भरड करायची आहे. तर बघू शकताय आता मी मिक्सरला असं भरड याचं काढलेली आहे. अजिबात याचं पेस्ट करायचं नाही, तर एकदम असं भरड भरडच काढायचं आहे. आता हे पूर्ण मिश्रण एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता हे पूर्ण मिश्रण एक भांड्यात काढून घेऊया. जाडसर डाळ काढल्यामुळे खूप छान असे वडे लागतात आणि चवदार असे वडे होतात. जाड डाळ असल्यामुळे एकदम अशी पेस्ट केली तर अजिबात चव लागत नाही. तर ही आपल्याला डाळ अशी जाडच ठेवायची आहे. तर मी 4 चमचे याच्यामध्ये बेसन घातलेलं आहे, एक लाल मिरची काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, हळद घातलेली आहे, 1 चमच तीळ घातलेला आहे, भरपूर सारी अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आणि याच्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेचा घालू शकताय. लसूण मिरचीचा ठेचा आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. बारीक चिरून घेतलेली एक कोबी आहे, तर बघू शकता ही एक बारीक चिरून घेतलेली एक वाटी मी कोबी घालते याच्यामध्ये. तुम्ही नाही घातली तरी पण चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे पूर्ण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता हे मिश्रण पूर्ण हाताने मी एकजीव असं करून घेते. हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे याला. आता याच्यातलं सगळं मीठ चटणी सगळीकडे व्यवस्थित लागले पाहिजे. तर हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित.
झटपट तयार होणारे वडे आहेत हे आणि अतिशय पौष्टिक, चवदार. एकदा बनवलं तर तुम्ही सारखं बनवाल एवढे भारी लागतात हे वडे. तर मिश्रण आता व्यवस्थित मी हाताने हे एकजीव करून घेतलेलं आहे. मिश्रण एकजीव केल्याच्या नंतर असे छोटे छोटे आपल्याला वडे बनवायचे आहेत याचे आता. तर बघू शकताय असं हातावर घ्यायचं आणि एकदम असं पातळ असा वडा करायचा आहे हातावरच. तर या पद्धतीने तुम्ही असं चार बोटावर असं थापून घेतलं तरी बी असा तयार होतोय. अतिशय सोपी पद्धत आहे वडे बनवायची. तर हातावर गोळा करायचा आणि जागीच याला असं पातळ करायचं आहे आणि अलगद असं तेलात सोडून घ्यायचं आहे. तर मी हे वडे तयार करून घेतलेले आहेत. तेल पण मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेलामध्ये अलगद असं सोडून घेऊया. आणि वडे तळत असताना अजिबात मोठा गॅस करायचा नाही, कारण मीडियम गॅसवर आपल्याला तळायचे आहेत. आतपर्यंत तळले जातील तर मीडियम गॅसवरच व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे, खमंग असा वड्याचा वास, एकदम असा वास येतोय, सुगंध दरवळतोय घरभर वड्यांचा. तर बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. बघता क्षणी कधी खाईन असं वाटते. चवदार असे अप्रतिम चव, पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये बनवली जाणारी रेसिपी अतिशय सोप्या पद्धतीने नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे वडे बनवण्याची. मग काय आहे ना एकदम अशी सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हे वडे एकदा खाल्ले तर नक्की तुम्ही दुसऱ्या वेळेस बनवाल, एवढे अप्रतिम चव लागते. खाल्लं तर असं खातच राहावं असं वाटते, एवढे भारी लागतात.